नमस्ते मित्रांनो आणि मैत्रिणींनो, DMITV मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यावर, मग ते कोणत्याही देशात असो, खूप मोठा प्रभाव टाकतो. कल्पना करा, दुसरं महायुद्ध नुकतंच संपलंय, जग पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय, लाखो लोकांचा बळी गेलाय, शहरं बेचिराग झालीयत आणि भविष्यात असं काही पुन्हा होऊ नये यासाठी एक गरज निर्माण झालीय. शांतता, सुरक्षा आणि सहकार्य या तीन शब्दांवर आधारित एक नवीन जागतिक व्यवस्था उभी राहिली आणि ती म्हणजे संयुक्त राष्ट्रे. संयुक्त राष्ट्रे, एक जागतिक व्यवस्था. काय आहे हे संयुक्त राष्ट्रे? या संस्थेची स्थापना का झाली? ती नेमकी कोणती कामं करते? आणि हो, या संस्थेमुळे आपल्या जगामध्ये खरोखरच शांतता नांदते का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण देणार आहोत. आजच्या या विशेष भागात आपण इयत्ता 9वीतील इतिहास आणि राज्यशास्त्र विषयातील धडा क्रमांक 4 संयुक्त राष्ट्रे यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. मी तुम्हाला खात्री देतो की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला संयुक्त राष्ट्रांबद्दलची प्रत्येक शंका दूर होईल आणि अनेक नवीन गोष्टी शिकायला मिळतील. त्यामुळे कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात खूप रंजक माहिती दडलेली आहे. पण त्याआधी एक छोटी विनंती, जर तुम्ही अजून DMITVला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खालील सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि हो, ते शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या प्रत्येक नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओची सूचना मिळेल. तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला असे दर्जेदार व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रोत्साहन मिळतं. या व्हिडिओमध्ये आपण संयुक्त राष्ट्रे या धड्यामध्ये खालील मुख्य गोष्टींवर चर्चा करणार आहोत. संयुक्त राष्ट्रांची पार्श्वभूमी, दुसऱ्या महायुद्धानंतर या संस्थेची गरज का भासली, स्थापना आणि उद्दिष्टे, संयुक्त राष्ट्रांची स्थापना कधी झाली आणि त्याची मुख्य उद्दिष्टे काय आहेत, प्रमुख अंगे, संयुक्त राष्ट्रांची कोणकोणती प्रमुख अंगे आहेत आणि त्यांची कार्यपद्धती काय आहे. उदाहरणं, आमसभा, सुरक्षा परिषद, आर्थिक आणि सामाजिक परिषद, आंतरराष्ट्रीय न्यायालय सचिवालय. संयुक्त राष्ट्रांची कार्यपद्धती, ही संस्था जागतिक शांतता आणि सुरक्षा राखण्यासाठी तसेच इतर क्षेत्रांमध्ये, उदाहरण आरोग्य, शिक्षण, मानवाधिकार, कसे कार्य करते. भारताचे योगदान, संयुक्त राष्ट्रांच्या कार्यात भारताची भूमिका आणि योगदान काय आहे. आव्हाने आणि यश, संयुक्त राष्ट्रांपुढील सध्याची आव्हाने कोणती आहेत आणि त्यांनी कोणती प्रमुख यश मिळवली आहेत. चला तर मग कसला उशीर, आजच्या आपल्या रोमांचक धड्याला सुरुवात करूया. या प्रकरणात आपण नवीन काय शिकणार आहोत? आंतरराष्ट्रीय पातळीवर शांतता व सुरक्षितता असावी म्हणून संयुक्त राष्ट्रे ही आंतरराष्ट्रीय संघटना स्थापन करण्यात आली. या संघटनेची उद्दिष्टे, तत्त्वे, रचना आणि शांतता रक्षणातील तिची भूमिका यांचा अभ्यास प्रस्तुत प्रकरणात करायचा आहे. संयुक्त राष्ट्रे पार्श्वभूमी. 20व्या शतकाच्या सुरुवातीला दोन महायुद्धे झाली. या महायुद्धांमुळे मोठ्या प्रमाणावर जीवित व वित्तहानी झाली. यामुळे जागतिक शांतता प्रस्थापित करण्यासाठी एक यंत्रणा निर्माण केली पाहिजे. या जाणीवेतून पहिल्या महायुद्धानंतर राष्ट्रसंघ आणि दुसऱ्या महायुद्धानंतर संयुक्त राष्ट्रे या आंतरराष्ट्रीय संघटनेची स्थापना करण्यात आली. पहिल्या महायुद्धानंतर स्थापन झालेल्या राष्ट्रसंघाला फारसे यश मिळाले नाही, पण दुसऱ्या महायुद्धामध्ये अणुबॉम्बचा वापर झाल्यानंतर अशा प्रकारची विनाशकारी युद्धे थांबली पाहिजेत आणि ही सर्वच राष्ट्रांची सामूहिक जबाबदारी आहे, हा विचार पुढे आला. अशी जाणीव सर्व राष्ट्रांमध्ये निर्माण करण्यासाठी संयुक्त राष्ट्रे या संघटनेची स्थापना दुसरे महायुद्ध संपल्यानंतर करण्यात आली. संयुक्त राष्ट्रांच्या स्थापनेचा कालानुक्रम. दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान 14 ऑगस्ट 1941 रोजी इंग्लंडचे प्रधानमंत्री विन्स्टन चर्चिल आणि अमेरिकेचे अध्यक्ष फ्रँकलिन डी. रुझवेल्ट यांच्यामध्ये अटलांटिक करार झाला. या करारानुसार युद्ध संपल्यानंतर आंतरराष्ट्रीय सुरक्षा निर्माण करण्यासाठी एक कायमस्वरूपी व्यवस्था निर्माण करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयावर 1944 आणि 1945 मध्ये झालेल्या दोस्त राष्ट्रांच्या परिषदेत विस्तृत चर्चा करण्यात आली व त्यानुसार आंतरराष्ट्रीय संघटना स्थापन करण्याच्या कराराचा मसुदा तयार केला गेला. अमेरिकेतील सॅन फ्रान्सिस्को येथे 1945 मध्ये 50 राष्ट्रांच्या प्रतिनिधींनी सविस्तर चर्चा करून संयुक्त राष्ट्रांची सनद तयार केली. या सनदेवर स्वाक्षऱ्या होऊन युद्ध संपताच 24 ऑक्टोबर 1945 रोजी संयुक्त राष्ट्रे या संघटनेची स्थापना करण्यात आली. संयुक्त राष्ट्रे ही सार्वभौम राष्ट्रांची संघटना आहे. सांगा पाहू, युद्धकाळात झालेल्या परिषदांमध्ये भारत सहभागी झाला होता का? संयुक्त राष्ट्रे दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? संयुक्त राष्ट्रे या संघटनेची उद्दिष्टे. संयुक्त राष्ट्रे ही जगातील सर्वात मोठी आंतरराष्ट्रीय संघटना आहे. सुरुवातीस केवळ 50 देश या संघटनेचे सदस्य होते. आज ही संख्या 193 वर गेली आहे. ही सर्व सदस्य राष्ट्रे संयुक्त राष्ट्रांच्या व्यासपीठावर एकत्र येतात. संयुक्त राष्ट्रांची काही निश्चित उद्दिष्टे आहेत. थोडक्यात सांगायचे झाल्यास संयुक्त राष्ट्रे जागतिक शांतता निर्माण करण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करते. या संघटनेची मुख्य उद्दिष्टे खालीलप्रमाणे आहेत. राष्ट्रांमध्ये मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करणे, आंतरराष्ट्रीय प्रश्न शांततेच्या मार्गाने सोडवून आंतरराष्ट्रीय सुरक्षा वृद्धिंगत करणे, मानवी हक्कांचे व स्वातंत्र्याचे जतन व संवर्धन करणे, याचबरोबर आंतरराष्ट्रीय स्तरावर आर्थिक सहकार्य वाढवणे हाही संयुक्त राष्ट्रांचा हेतू आहे. सार्वभौम राष्ट्रांच्या राजनयिक विशेषाधिकारांचा आदर करणे, दुसऱ्या देशावर आक्रमण न करणे, आंतरराष्ट्रीय कायद्याचे व करारांचे पालन करणे हे सर्व सभासद राष्ट्रांचे कर्तव्य आहे. संयुक्त राष्ट्रांची तत्त्वे. संयुक्त राष्ट्रे ही सार्वभौम राष्ट्रांनी एकत्र येऊन निर्माण केलेली संघटना आहे. त्यामुळे साहजिकच ती काही तत्वांवर किंवा नियमांवर आधारलेली आहे. ती तत्त्वे थोडक्यात पुढीलप्रमाणे आहेत. 1. सर्व सभासद राष्ट्रांचा दर्जा समान असेल. भौगोलिक आकार, आर्थिक व लष्करी ताकद यांवर आधारित राष्ट्राराष्ट्रांमध्ये भेदभाव केला जात नाही. 2. संयुक्त राष्ट्रांच्या सभासद राष्ट्रांनी परस्परांच्या स्वातंत्र्य आणि भौगोलिक एकात्मतेचा आदर करावा. 3. सर्व सभासद राष्ट्रांनी आपले आंतरराष्ट्रीय वाद, आपापसातील विवाद शांततेच्या मार्गाने सोडवावेत. खालील प्रश्नांची उत्तरे देता येतील का? आंतरराष्ट्रीय सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झाल्यास संयुक्त राष्ट्रे सशस्त्र हस्तक्षेप करू शकते का? मानवी हक्कांचे व स्वातंत्र्याचे संवर्धन व्हावे यासाठी संयुक्त राष्ट्रांनी काय पावले उचलली आहेत? संयुक्त राष्ट्रांची रचना. संयुक्त राष्ट्रांच्या सनदेमध्ये या संघटनेची रचना व कार्यपद्धती यांविषयी माहिती दिलेली आहे.
संयुक्त राष्ट्रांची सहा प्रमुख अंगे किंवा शाखा आहेत. 1. आमसभा. 2. सुरक्षा परिषद. 3. आर्थिक आणि सामाजिक परिषद. 4. आंतरराष्ट्रीय न्यायालय. 5. विश्वस्त मंडळ. 6. सचिवालय. या सहा शाखांव्यतिरिक्त संयुक्त राष्ट्रांच्या कार्यात मदत करणाऱ्या संयुक्त राष्ट्रांच्या अनेक संलग्न संस्था आहेत. त्यांना विशेष कार्यात्मक संस्था असे म्हणतात. विशिष्ट कार्यक्षेत्रात काम करणाऱ्या या संस्था जगातील राष्ट्रांना त्या कार्यामध्ये मदत करतात. आंतरराष्ट्रीय कामगार संघटना ILO, अन्न व शेती संघटना FAO, जागतिक आरोग्य संघटना WHO, जागतिक बँक WB, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी IMF, संयुक्त राष्ट्रांचा बालक निधी युनिसेफ, संयुक्त राष्ट्रांची शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना युनेस्को अशा काही महत्त्वपूर्ण संलग्न संस्था आहेत. आमसभा. संयुक्त राष्ट्रांचे सर्व सभासद देश आमसभेचे सदस्य असतात. देश श्रीमंत असो वा गरीब, मोठा असो वा छोटा, सर्व सदस्य राष्ट्रांचे स्थान आणि दर्जा समान असतो. म्हणजेच प्रत्येक राष्ट्राला एक मत असते. प्रत्येक वर्षी सप्टेंबर ते डिसेंबर या कालावधीत आमसभेचे अधिवेशन असते. या अधिवेशनात पर्यावरण, निशस्त्रीकरण अशा महत्त्वपूर्ण जागतिक विषयांवर चर्चा होते. आमसभेतील निर्णय बहुमताने घेतले जातात. हे निर्णय ठरावांच्या स्वरूपात असतात. म्हणजेच आमसभा फक्त ठराव करते, कायदे करत नाही. सदस्य राष्ट्रांच्या प्रतिनिधींना एकत्र येऊन चर्चा करण्यासाठी, महत्त्वाच्या जागतिक प्रश्नांवर धोरण ठरवण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून आमसभेचे महत्त्व आहे. आमसभेची कार्ये. 1. सुरक्षा समितीवरील अस्थायी सदस्यांची निवड करणे. 2. सुरक्षा परिषदेच्या बरोबरीने संयुक्त राष्ट्रांचे महासचिव आणि आंतरराष्ट्रीय न्यायालयातील न्यायाधीशांची निवड करणे. 3. संयुक्त राष्ट्रांच्या वार्षिक अंदाजपत्रकास मान्यता देणे. संयुक्त राष्ट्रांचे मुख्यालय न्यूयॉर्क येथे आहे. इंग्रजी, फ्रेंच, रशियन, स्पॅनिश, चीनी आणि अरबी या संयुक्त राष्ट्रांच्या अधिकृत भाषा आहेत. सुरक्षा परिषद. सुरक्षा परिषदेत एकूण 15 सदस्य असतात. त्यांपैकी 5 सदस्य कायम तर 10 सदस्य अस्थायी स्वरूपाचे असतात. अस्थायी सदस्यांची निवडणूक दर 2 वर्षांनी आमसभा करते. अमेरिका, रशिया, इंग्लंड, फ्रान्स आणि चीन हे सुरक्षा समितीचे कायम सदस्य आहेत. त्यांना नकाराधिकाराचा अधिकार आहे. कोणत्याही महत्त्वाच्या प्रश्नांवर निर्णय घेण्यासाठी 5 कायम सदस्य आणि किमान 4 अस्थायी सदस्य यांचा होकार असणे आवश्यक असते. कायम सदस्यांपैकी कोणत्याही एका सदस्याने जरी नकाराधिकाराचा वापर केला, म्हणजे जर विरोधी मत दिले, तरी निर्णय घेता येत नाही. सुरक्षा परिषदेची कार्ये. 1. आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षितता राखणे ही सुरक्षा परिषदेची प्रमुख जबाबदारी आहे. आंतरराष्ट्रीय संघर्षाच्या परिस्थितीत संघर्ष मिटवून शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करणे, आर्थिक निर्बंध लादणे किंवा आक्रमक राष्ट्राविरोधात लष्करी कारवाई करण्याचा निर्णय घेणे यांपैकी एक पर्याय सुरक्षा परिषद सुचवते. 2. शस्त्रास्त्र नियंत्रणासाठी योजना तयार करण्याचे काम सुरक्षा परिषद करते. 3. आमसभेच्या बरोबरीने आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे न्यायाधीश आणि संयुक्त राष्ट्रांचा महासचिव निवडण्यात सुरक्षा परिषदेचा सहभाग असतो. सुरक्षा परिषदेच्या रचनेत बदल व्हावा आणि तिचे स्वरूप अधिक लोकशाहीपूर्ण व्हावे या दृष्टीने सध्या सुधारणा सुचवल्या जात आहेत.
सुरक्षा परिषदेत भारताला कायम सदस्यत्व मिळावे म्हणून भारत प्रयत्नशील आहे. आर्थिक व सामाजिक परिषद. संयुक्त राष्ट्रांच्या आर्थिक आणि सामाजिक धोरणांमध्ये समन्वय साधणे हे या परिषदेचं मुख्य उद्दिष्ट आहे. या परिषदेत एकूण 54 सदस्य असतात. त्यांची निवड आमसभा करते. प्रत्येक सभासदाचा कार्यकाल 3 वर्षांचा असतो व दरवर्षी एक तृतीयांश सभासद नव्याने निवडले जातात. परिषदेचे निर्णय बहुमताने घेतले जातात. कार्ये. 1. दारिद्र्य, बेरोजगारी, आर्थिक व सामाजिक विषमता अशा प्रश्नांची जागतिक पातळीवर चर्चा करणे व उपाययोजना सुचवणे. 2. स्त्रियांचे प्रश्न, स्त्री सक्षमीकरण, मानवी हक्क, मूलभूत स्वातंत्र्य, जागतिक व्यापार, आरोग्यविषयक समस्या अशा प्रश्नांवर चर्चा करून निर्णय घेणे. 3. आंतरराष्ट्रीय स्तरावर सांस्कृतिक व शैक्षणिक सहकार्य प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करणे. 4. संयुक्त राष्ट्रांशी संलग्न असलेल्या विविध संघटनांच्या कामात सुसूत्रता व समन्वय राखणे. सचिवालय. संयुक्त राष्ट्रांचे प्रशासकीय कामकाज सांभाळण्याची जबाबदारी सचिवालयावर आहे. सचिवालयाच्या प्रमुखास महासचिव म्हणतात. त्यांची निवड आमसभा व सुरक्षा परिषद करते. त्यांचा कार्यकाल 5 वर्षांचा असतो. लिहिते व्हा. आतापर्यंतच्या महासचिवांची नावे लिहा. महासचिव हे महासत्तांचे नागरिक असावेत असे बंधन आहे का? कोणत्या राष्ट्रांच्या नागरिकांना महासचिव पदासाठी प्राधान्य दिले जाते? सध्याचे महासचिव कोण आहेत व ते कोणत्या देशाचे आहेत? कार्ये. 1. हवामान बदल, मानवी हक्क, निशस्त्रीकरण अशा जागतिक प्रश्नांवर आंतरराष्ट्रीय परिषदा भरवणे. 2. आमसभेच्या व सुरक्षा परिषदेच्या बैठका आयोजित करणे. 3. माहितीचे संकलन करणे. 4. प्रसिद्धी माध्यमांना माहिती पुरवणे. आंतरराष्ट्रीय न्यायालय. आंतरराष्ट्रीय न्यायालय म्हणजे संयुक्त राष्ट्रांची न्यायालयीन शाखा होय. आंतरराष्ट्रीय न्यायालय नेदरलँड या देशात the Hague येथे आहे. न्यायालयात एकूण 15 न्यायाधीश असतात. त्यांची निवड आमसभा आणि सुरक्षा परिषद करते. प्रत्येक न्यायाधीशाचा कार्यकाल 9 वर्ष असतो. कार्ये. 1. संयुक्त राष्ट्रांचा सदस्य देश असलेल्या 2 किंवा अधिक राष्ट्रांमधील तंटे सोडवणे. 2. आंतरराष्ट्रीय कायद्यांचा योग्य अर्थ लावणे. 3. संयुक्त राष्ट्रे संघटनेच्या विविध शाखा किंवा संलग्न संस्थांना कायद्याशी संबंधित प्रश्नांवर सल्ला देणे. आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय. आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय ही आंतरशासकीय संघटना आणि एक आंतरराष्ट्रीय न्यायाधिकरण असून त्याचे मुख्यालय नेदरलँड या देशात the Hague येथे आहे. वंशसंहार, युद्धकालीन गुन्हे आणि मानवतावादाविरुद्ध गुन्हे या प्रकारच्या आंतरराष्ट्रीय समुदायासाठी चिंतेची बाब ठरणाऱ्या गंभीर गुन्ह्यात समाविष्ट असलेल्या व्यक्तींवरील आरोपांचा तपास करणे आणि त्यांच्यावरील खटला चालवण्याचे काम हे न्यायालय करते. विश्वस्त मंडळ. दुसऱ्या महायुद्धानंतरच्या काळात जे प्रदेश किंवा वसाहती अविकसित होत्या त्यांच्या विकासाची जबाबदारी काही विकसित राष्ट्रांवर सोपवण्यात आली होती. त्या विकसित राष्ट्रांनी अशा प्रदेशांच्या विकासात मदत करणे व त्यांना स्वातंत्र्य मिळवण्यास व तेथे लोकशाहीची स्थापना करण्यास मदत करणे अपेक्षित होते आणि त्याचे उत्तरदायित्व विश्वस्त मंडळावर सोपवण्यात आले होते. या विश्वस्त मंडळाचे कार्य आता संपुष्टात आले आहे.
विश्वस्त मंडळाचे कार्य 1 नोव्हेंबर 1994 रोजी पलाऊ या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संपुष्टात आले. पलाऊ हे फिलिपिन्स या राष्ट्राच्या 500 मीटर पूर्वेला असलेले प्रशांत महासागरातील एक बेट आहे. सहस्रकाची विकास उद्दिष्टे. संयुक्त राष्ट्रांच्या सदस्य राष्ट्रांनी 2000 साली एकत्र येऊन नव्या सहस्रकाची विकास उद्दिष्टे निश्चित केली. त्यांतील काही महत्त्वाची उद्दिष्टे खालीलप्रमाणे: गरिबी व भूक यांचे निर्मूलन करणे, प्राथमिक शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देणे, स्त्री सक्षमीकरण करणे, बालमृत्यूचे प्रमाण कमी करणे, गरोदर स्त्रियांच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे, एड्स, मलेरिया इत्यादी रोगांशी लढा देणे, पर्यावरणाचे रक्षण आणि विकसित आणि विकसनशील देशांमधील सहकार्य वाढवणे. ही उद्दिष्टे साध्य करण्याचा निश्चित कालावधीही ठरवण्यात आला आहे. युनिसेफ. युनिसेफ ही संयुक्त राष्ट्रांची संलग्न संस्था आहे. लहान मुलांना सकस आहार व आरोग्य सेवा पुरवण्यासाठी युनिसेफ कार्य करते. युनिसेफच्या मदतीने भारतामध्ये बालकुपोषणाच्या समस्येवर उपाययोजना करण्यासाठी विविध कार्यशाळा आयोजित करण्यात आल्या आहेत. युनेस्को या संयुक्त राष्ट्रांच्या संलग्न संस्थेच्या मदतीने शिक्षण, विज्ञान, संस्कृती यांमधील सहकार्य वाढवून जगात शांतता व सुरक्षा कायम करण्याचा प्रयत्न केला आहे. युनिसेफ आणि युनेस्को यांच्या मदतीने भारताने सहस्रकाची विकास उद्दिष्टे गाठण्यात उल्लेखनीय प्रगती केली आहे. संयुक्त राष्ट्रे आणि शांतता रक्षण. आंतरराष्ट्रीय संघर्षाची शांततापूर्ण मार्गाने सोडवणूक करणे हे संयुक्त राष्ट्रांचे उद्दिष्ट आहे. हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कोणते मार्ग वापरले जावेत हे संयुक्त राष्ट्रांच्या सनदेत सांगितले आहे. ज्या राष्ट्रांमध्ये संघर्ष आहे त्या राष्ट्रांना मान्य होईल असा मध्यस्थ नेमणे, न्यायिक प्रक्रियेचा वापर करणे, संघर्ष सोडवण्यासाठी लवाद स्थापन करणे, गरज पडल्यास सैन्यबळाचा वापर करणे व परत संघर्ष होणार नाही याची काळजी घेणे इत्यादी मार्गांचा यामध्ये समावेश होतो. आधुनिक काळात दहशतवाद, वांशिक व धार्मिक संघर्ष यांमुळे मानवी सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे संयुक्त राष्ट्रांच्या शांतता रक्षणाच्या कार्याला महत्त्व प्राप्त झाले आहे. संघर्षग्रस्त प्रदेशात परत हिंसेचा उद्रेक होऊ नये व लवकरात लवकर सामान्य स्थिती निर्माण व्हावी यासाठी संयुक्त राष्ट्रे ही संघटना प्रयत्न करते. उदाहरण: शाळा चालू करणे, जनतेमध्ये मानवी हक्कांविषयी जागरूकता निर्माण करणे, सामाजिक, आर्थिक, राजकीय सुविधा निर्माण करणे, निवडणुका घेणे इत्यादी. शिक्षकांच्या मदतीने Yugoslavia, Namibia, Cambodia, Somalia, Haiti, Thailand इत्यादी राष्ट्रांमध्ये संयुक्त राष्ट्रांनी चालवलेल्या शांतता रक्षण मोहिमांची माहिती मिळवा. संयुक्त राष्ट्रांच्या शांतिसेनांसाठी सैन्य पाठवण्यामध्ये कोणती राष्ट्रे आघाडीवर आहेत याची सूची तयार करा. संयुक्त राष्ट्रांचे शांतता रक्षण. संघर्षग्रस्त प्रदेशांमध्ये कायमस्वरूपी शांतता निर्माण व्हावी म्हणून पोषक परिस्थिती निर्माण करण्याचे काम या उपक्रमाद्वारे केले जाते. संयुक्त राष्ट्रांचे शांतता रक्षक संघर्षग्रस्त प्रदेशांना शांततेकडे वाटचाल करण्यासाठी मदत करतात. संघर्षग्रस्त प्रदेशात सुरक्षेबरोबरच राजकीय आणि शांतता बांधणीसाठी सहाय्य केले जाते.
आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षिततेचे संपूर्ण जगात जतन आणि संवर्धन करण्यासाठी संयुक्त राष्ट्रे जी अनेकविध कामे करते, त्यांपैकी शांतता रक्षण हे एक काम आहे. यास पूरक अन्य कृतींमध्ये पुढील बाबींचा समावेश होतो. संघर्ष प्रतिबंध आणि मध्यस्थी, शांतता प्रत्यक्ष प्रस्थापित करणे, शांतता रक्षणाच्या उपाययोजनांची अंमलबजावणी करणे, शांतता बांधणी. संयुक्त राष्ट्रे आणि भारत. संयुक्त राष्ट्रांच्या स्थापनेपूर्वी ज्या विविध परिषदा झाल्या होत्या, त्यामध्ये भारत सहभागी झाला होता. निर्वसाहतीकरण, निशस्त्रीकरण, वंशभेद असे अनेक प्रश्न संयुक्त राष्ट्रांच्या व्यासपीठावर मांडण्यात भारताचा सहभाग होता. संयुक्त राष्ट्रांमध्ये 1946मध्ये वर्णद्वेषाचा प्रश्न उपस्थित करणारा भारत हा पहिला देश होता. संयुक्त राष्ट्रांसमोर अविकसित आणि विकसनशील राष्ट्रांच्या समस्यांवरील चर्चेमध्ये भारताने कायम पुढाकार घेतला आहे. संयुक्त राष्ट्रांच्या शांतीसेनेमध्ये सहभागी होण्यासाठी भारताने नेहमीच आपले सैन्य पाठवले आहे. इतकेच नाही तर भारताने फक्त स्त्री सैनिकांची शांतीसेना देखील पाठवली आहे. आंतरराष्ट्रीय संघर्ष शांततेच्या मार्गाने सोडवावेत यासाठी भारत प्रयत्नशील आहे, हेच यातून दिसून येते. मित्रांनो, मला खात्री आहे की तुम्हाला संयुक्त राष्ट्रांवरील हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि त्यातून तुम्हाला खूप काही शिकायला मिळालं असेल. भारत आणि अन्य देश. भारताच्या परराष्ट्र धोरणाचा अभ्यास. आता पुढच्या भागात आपण एका रोमांचक आणि तितक्याच महत्त्वाच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत, भारत आणि अन्य देश. या प्रकरणात आपण भारताच्या परराष्ट्र धोरणाचे विविध पैलू जवळून पाहणार आहोत. आपण शिकणार आहोत की भारत आंतरराष्ट्रीय स्तरावर कोणती भूमिका बजावतो, भारताचे वेगवेगळ्या देशांसोबतचे संबंध कसे आहेत, जागतिक शांतता आणि सहकार्यासाठी भारताचे योगदान काय आहे, आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक स्तरावर भारत इतर देशांशी कसा जोडलेला आहे. हा भाग आपल्या भारताच्या जागतिक स्थानाला आणि त्याच्या परराष्ट्र संबंधांना समजून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या महत्त्वपूर्ण ज्ञानाचा लाभ घेता येईल. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ अपलोड झाल्यावर तुम्हाला लगेच कळेल. तुमच्या काही शंका किंवा प्रश्न असल्यास मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरे देण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. पुढच्या पाठात लवकरच भेटूया. धन्यवाद.